विद्यार्थी घडवणे हा आपला स्वार्थ आहे, कारण आपण जसजसे वयस्कर होतो तसतसे देशाचे भविष्य विद्यार्थ्यांच्या हाती सोपवले जाते. ते जर सक्षम नसतील तर देशाची परिस्थिती काय होईल याचा विचार करा. म्हणूनच सक्षम विद्यार्थी घडवणे ही आपली जबाबदारी आहे, असे मत महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष निवृत्त air marshal doctor Bhushan Gokhale यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने नववा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा नरे येथील संस्थेच्या सभागृहात पार पडला. यावेळी प्रतिभा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक शहा, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या. आदर्श कुलगुरू पुरस्कार प्राप्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी यांनी दृकश्राव्य माध्यमातून उपस्थितांशी संवाद साधला. सीओपी तंत्रज्ञान विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर सुनील भिरुड यांना आदर्श कुलगुरू, पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग शिक्षण अधिकारी प्राध्यापक भाऊसाहेब कारेकर यांना आदर्श शिक्षण सेवक, दौंड येथील दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामदास झोळ यांना आदर्श संस्थापक, अमरावतीच्या मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयाच्या डॉक्टर स्मिता देशमुख यांना आदर्श प्राचार्य आणि कर्वे इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे प्राध्यापक चेतन दिवाण यांना आदर्श प्राध्यापक पुरस्काराने गौरवण्यात आले. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त व शिक्षक दिनानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
अध्यापनाचं जेवढे काय आयुष्य त्याच्यामध्ये गेलेलं असेल, या सगळ्या लोकांनी विद्यार्थी घडवण्याचं काम केलंय का नाही केलंय या गोष्टी पाहिलेल्या आहेत. या सगळ्या लोकांनी तुमच्या मनामध्ये देशप्रेमाची भावना भिनवलेली आहे का नाही भिनवलेली आहे, या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून सांगताना अभिमान वाटतो, या भारत देशामध्ये जेवढे पुरस्कार दिले जातात, जेवढाही कार्यक्रम घेतला जातो शिक्षक दिनाच्या निमित्तानं, त्याच्यापेक्षा सगळ्यात वेगळा कार्यक्रम हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हे सांगताना मला अत्यंत अभिमान या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये वाटतो.